नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विषारी सापाच्या चाव्याने शेतकऱ्याचा मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील घटना. खरीप हंगामातील धान पिकाची रोवणी करण्यापूर्वी पाण्याची साठवणूक करण्याकरिता गेलेल्या शेतकऱ्याला विषारी सापाने दंश केल्याची घटना तालुक्यात घडली. या घटनेत पीडित शेतकऱ्याला विषबाधा झाल्याने शेतातील पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. सदर घटना 17 जुलै रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील चिचाळ शेत शिवारात घडली. संतोष पंढरी शहारे, वय 44 वर्षे, राहणार चिचाळ असे घटनेतील मृत शेतकऱ्याचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार पीडित शेतकऱ्याची चिचाळ परिसरामध्ये शेतजमीन आहे. या शेतात शेतकऱ्याने यंदाच्या खरीप हंगामात धानाचे पर्रे टाकले होते. हे पर्रे रोवणीसाठी तयार असताना सदर शेतकरी घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास पाणी काढण्यासाठी शेतात गेला होता. दरम्यान शेतात पाणी साठवणुकीसाठी पाळ बांधत असताना अचानक विषारी सापाने त्या शेतकऱ्याच्या उजव्या हाताच्या बोटाला चावा घेतला. मात्र काही वेळाने विषारी साप चावल्यानंतर पीडित शेतकऱ्याला विषाची लागण होऊन तो शेतात साचलेल्या पाण्यात पडला. त्यामुळे सर्पदंशाने पाण्यात बुडून शेतकऱ्याचा मृत्यू झाला. दरम्यान शेत शिवारातील काही शेतकऱ्यांसह कुटुंबियांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ दिघोरी मोठी पोलीस स्टेशनला माहिती दिली. या माहितीवरून दिघोरी पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठविले. या घटनेत दिघोरी मोठी पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरदास धनदर यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश मडावी करीत आहेत.